बी. एस. बांदेकर कॉलेज ऑफ फाईन आर्ट, सावंतवाडी येथे BFA fine आर्ट पदवी अभ्यासक्रम आणि सीईटी प्रवेश परीक्षा या संदर्भात मोफत मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न झाली. दरम्यान प्राध्यापक उदय वेले, प्राध्यापक सिद्धेश नेरुरकर, प्राध्यापक तुकाराम मोरजकर, प्राध्यापक प्राजक्ता वेंगुर्लेकर यांनी विद्यार्थ्यांना करिअर विषयक मार्गदर्शन केले. यावेळी डी. जी. बांदेकर ट्रस्ट सावंतवाडीचे अध्यक्ष गोविंद बांदेकर तसेच बी. एस. बांदेकर कॉलेज ऑफ फाईन आर्टचे अध्यापक वर्ग आदी उपस्थित होते.
त्यावेळी मला फाईन आर्टला जायचं आहे की अप्लाइडला जायचं आहे, पेंटिंग म्हणजे काय, सिरॅमिक म्हणजे काय, हा गोंधळ असतो. काल एक विद्यार्थी मला त्याच गोंधळात मला प्रश्न टाकला की पेंटिंग म्हणजे काय आणि अप्लाइड म्हणजे काय, जर मी तिथे गेलो तर पेंटिंग करू शकतो का, किंवा पेंटिंग घेतलं तर अप्लाइडचं काम करू शकतो का. तर हे जे प्रश्न आहेत ते आलेत हेच खूप आहे. कारण ज्यावेळी सीईटीला मुलं येतात त्यावेळी हाच मोठा प्रश्न असतो की 6 महिने झाल्यानंतर कळतं त्यांना की कमर्शियल आर्ट किंवा अप्लाइड आर्ट नावाचा काहीतरी एक भाग आहे. तर तो भाग तुमच्या मनातनं निघून जावा, प्रॉपर तुम्हाला समजावून फोकस व्हा. म्हणजे सरांनी प्रेझेंटेशन केलंय ते तुम्ही नीट ऐकून घ्या. Next, creating something new, different, appealing and eye catching. तुमच्याकडे जे कौशल्य आहे, इमॅजिनेशन आहे, क्रिएटिव्हिटी आहे, त्याचा वापर करून जर तुम्ही काहीतरी नवीन करत असाल तर ती आहे कला. ते काय असू शकतं? रांगोळी तुम्ही काढत असाल ती पण एक कला आहे. हे एक चांगलं उदाहरण. मच्छी मार्केटमध्ये गेलो आणि असा विचार करा की पूर्ण शांतता आहे, सगळ्या जे तिथे असतात, एक वेगळ्या पद्धतीने तुम्ही ज्यावेळी ते मांडणी करता त्यावेळी ते बघायला पण छान वाटतं. नेक्स्ट, बॉटलवर आज जी आर्ट केली जाते ती पण कला. एक आम्ही <clears throat> stepping स्टोनला गेलेलो आणि माझ्या मते मुलांना एक डिझाईन केलेलं, त्यांना पानं दिलेली, डिझाईन फॉर्म्स त्यांचे पानं होती आणि ते अरेंज करून एखादा शेप ड्रॉ करायचा होता. ते छोट्या मुलांना पण खूप छान पद्धतीने अरेंज केले, म्हणजे निगेटिव्ह स्पेस, पॉझिटिव्ह स्पेस आणि तो घेतलेला पानांचा आकार खूप छान पद्धतीने हे केलंय. चांगलं ज्यावेळी चित्र येतात त्यामध्ये आणि चित्राचा ज्यावेळी वापर होतो तेव्हा ते चांगलं वाटतं. इवन आपण व्हॉट्सअपला डीपी लावतो, त्यानंतर टेक्स्ट असते, पूर्ण टेक्स्ट असते तर कोणी बघितलं असतं? एकदा आपण सर्वे करून बघूया की दुसऱ्याचा डीपी लावून बघा, मग तुम्हाला किती जणांचे चुकीचे मेसेज येतील ते बघा. आपण चित्र पहिलं बघतो आणि टेक्स्ट नंतर वाचतो. म्हणून जे आहे ते फक्त गणपती ड्रॉ करतात. लोकांना आवडलं तर ते विकत घेणार, नाहीतर मग ते परत घरी आणून तसंच ठेवायचं. नेक्स्ट, ही काही उदाहरणं आहेत. ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग तुम्ही बांधायच्या आधी, तर त्याच्यासाठी इंटेरियर डिझायनर्स लागतात, तो एक कोर्स आहे. टेक्स्टाईल डिझाईन, कपड्यांवर डिझाईन कसं करायचं, टेक्स्चर्स कसे घ्यायचे, त्याला स्टिचिंग प्रोसेस असते ती कशी असते, धागा, त्यानंतर त्याचे स्केचेस, या सगळ्यांचा अभ्यास तुम्हाला टेक्स्टाईलमध्ये दिला जातो. कला आवडते एकटाच, तू पण आहेस ना रे ऋषिकेश? तर त्यांच्यासाठी एक स्कल्पचर डिझाईन म्हणून एक आहे. हे तुम्हाला गणपती वेगळ्या पद्धतीचे वाटतात. नॉर्मली तुम्हाला आपल्याकडे जे गणपती आहेत ते एक स्टॅटिक फिगर असते. हे वेगळे का वाटतात? कारण त्यांनी त्याचा अभ्यास केला की ह्युमन बिहेव कसं करतं, त्याचे हावभाव कसे असतात, पोश्चर कसं असतं, बॉडी बॅलन्स कसा केला जातो, ह्या सगळा पूर्ण अॅनाटॉमीचा अभ्यास करून ज्यावेळी तुम्ही डिझाईन करता त्यावेळी ते चांगलं वाटतं. म्हणजे आता 4,500 मुलांपैकी हे जे 10 कॉलेजेस आहेत त्यांना 750 सीट वेकेंट आहेत. म्हणजे 750मध्ये तुम्हाला यावं लागणार आणि त्यातही तुम्हाला अप्लाइडलाच यायचं असेल गव्हर्नमेंट कॉलेजला, गव्हर्नमेंट कॉलेज आहे जे जे, तिथे 100 सीट आहे, आमच्या इथे 35 सीट आहे. म्हणजे तुम्हाला किती कॉम्पिटिशन आहे ते बघा. तुम्हाला जर मेरिटमध्ये यायचं असेल तर तुम्हाला सीईटीची प्रॉपर तयारी करावी लागणार आणि कोणत्या स्ट्रीमसाठी तुम्ही निवडणार आहात त्याचे पूर्ण लक्ष देऊन तो जो कोर्स आहे तो सिलेक्ट करावा लागणार. नाहीतर तुम्ही जायचं असतं पेंटिंगला आणि आपण जातो अप्लाइडला, किंवा काही जणांना स्कल्पचरची आवड असते पण जातो आपण वेगळ्याच फील्डला. तर तसं होऊ नये याच्यासाठी सगळे विषय एकदा पूर्ण समजून घ्या. आता अप्लाइडमध्ये काय काय असतं आपण डिटेल बघूया. अप्लाइडला 100 सीट का आहेत त्याची कारणं बघा. चित्र काढता येणं म्हणजेच मी हुशार आहे. ज्यांना चित्र काढता येत नाहीत त्यांच्यासाठी पण अप्लाइड आर्टमध्ये बरेचसे स्कोप आहेत, आर्ट किंवा व्हिज्युअल आर्ट म्हणतात. Next, applied art is any form of art created with specific practical purpose in mind. एक विशिष्ट हेतू मनात ठेवून ज्यावेळी तुम्ही एखाद्या क्लायंटसाठी डिझाईन करता तर त्याला म्हणतात अप्लाइड आर्ट. आपण पेंटिंगमध्ये विशिष्ट हेतू मनात नसतो, मला जे वाटतं ते मी करतो. अप्लाइडला तुम्हाला सतत तुमच्यासमोर ब्रँड्स येत असतात, त्या ब्रँडसाठी तुम्हाला काम करावं लागतं. हे तुम्ही करत असालच, म्हणजे 12वीपर्यंत केलं असेल. वहीच्या मागच्या पेजवर कोणाची तरी तोंड काढणं, कोणाची दोघांची नावं लिहिणं, त्यानंतर आपल्या
मी जूनमध्ये मी या संस्थेत जॉईन. माझं नाव उदय लिले.
आवाज.
मी या आधी मुंबईमध्ये 30 वर्ष साधारणपणे सोफिया पॉलिटेक्निकमध्ये मी हे केले, म्हणजे ते लेक्चरर म्हणून मी ऑफिशियली रिटायर आणि मला संधी मिळाली की कोकणामध्ये मला काम करायला मिळालं. फार पूर्वीपासून, कारण मी मूळ विदर्भातला आणि इच्छाही होती कोकण बघायचं, एक्सप्लोअर करायचं. त्यानिमित्ताने मी इकडे आलो. पण एक गोष्ट जी चांगली झाली त्या बाबतीत की माझा मागील 30 वर्षाचा जो मुंबईचा अनुभव आहे किंवा बाहेरचा जो जाहिरात क्षेत्रातला अनुभव आहे, तो मी आता आपल्या मुलांसोबत शेअर करू शकतो. इथे जॉईन झाल्यानंतर साधारणपणे ऑगस्टमध्ये जे आपण आता करिअर गायडन्स बद्दल बोलतोय की ठीक आहे, आपण आता सेमिनार घेतलं, मुलं कॉलेजमध्ये जॉईन झाली, ग्रॅज्युएट झाली, पुढे हीच गोष्ट त्यांना जर आधी कळली तर ते कदाचित ज्या गोष्टीत ते प्रवीण आहेत त्या गोष्टीवर ते जास्त कॉन्सन्ट्रेट करून पुढे जास्त चांगलं काम करू शकतात. म्हणून साधारणपणे 70 मुलं आपली जे विद्यार्थी आणि 5 शिक्षक आणि मुंबईला गेलो. तिथे सोफिया कॉलेजमध्ये सेमिनार असतात, तिथे साधारणपणे 800 विद्यार्थी असतात. हे 800 विद्यार्थी कुठले असतात? ऑल ओव्हर महाराष्ट्र, मुंबई, सुरत, दिल्ली, चंदीगड, सगळीकडून ही मुलं येतात, बडोदा. तर वेगवेगळ्या विद्यार्थ्यांशी मुलांचं एक तर संवाद होतो, कम्युनिकेशन ते खूप महत्वाचं आहे, कारण we are in visual communication. मग तुमचा संवाद होणं गरजेचं आहे. बरं, त्याच्या मागचा उद्देश हा आहे की करिअर ओरिएंटेशन. मग करिअर ओरिएंटेशन म्हणजे काय? आजच्या क्षणीला या क्षेत्रामध्ये असलेली जी दिग्गज व्यक्ती आहे, म्हणजे ऍडव्हर्टायझिंग मधले पियुष पांडे, म्युझिक क्षेत्रातले अशोक पत्की. आता अशोक पत्कींचं नाव सगळ्यांना माहिती आहे, पण जाहिरात क्षेत्रामध्ये त्यांचं काय योगदान आहे बऱ्याच वेळा लोकांना माहिती नाही. म्हणून त्यांना वक्ता म्हणून जेवढ्या जाहिरात क्षेत्रातील जिंगल्स आहेत, रेडिओ जिंगल्स म्हणा किंवा टीव्ही सिरियल्सचे तुम्ही जे टायटल म्युझिक आहे ते कंपोज करणारे ते, आज या सगळ्या कला हातात हात धरून पुढे जातात. म्हणून मुलांना माहिती असणं गरजेचं आहे. काही लोक असेही होते आपल्या इथे की जे आता लेटेस्ट आपल्याकडे सगळी मुलं तुम्ही बघितली, नेटफ्लिक्स, अमेझॉन, हॉटस्टार, झी, अजून किती नावं घ्यायची, बरोबर आहे. तर याच्यावरती कुठला कुठला शो असतो, त्या शोचे टायटल तुम्हाला ते कोण डिझाईन, ते पण आपणच.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोशन ग्राफिक्स आहे, टायपोग्राफी, टायटल डिझाईन आहे, एडिटिंग आहे, फिल्म आहे. हे सगळ्या गोष्टी आपल्याशी रिलेटेड. आपण एक फक्त मोबाईल जरी धरला तर मोबाईलची ॲप, UI UX हे कोण डिझाईन करतं? हे आपण डिझाईन केलं. तुम्ही सुरुवातीला तिथे एक फिल्म बघितली, तुम्ही आले त्यावर मला वाटतं एक फिल्म सुरू, कृष्णा म्हणून ॲनिमेशन फिल्म, हे आपलं मुलंच करतं. म्हणजे किती तुम्हाला संधी आज वेगवेगळ्या ठिकाणी आहे. एडिटिंग मध्ये जाऊ शकता, ॲनिमेशन मध्ये जाऊ शकता, UI UX मध्ये जाऊ शकता, वेबसाईट डिझाईन करू शकता, पब्लिकेशन आपल्याला बरोबर. आता आपल्याकडे पत्रकार मित्र आपले इथे आले, वृत्तपत्रामध्ये देखील कलाकारांची गरज आहे. त्याच्यानंतर मॅगझिन्स असतात, कुठे नाही स्टेज डिझाईन, तिथे देखील आर्टिस्टच लागतात. सिनेमामध्ये कला दिग्दर्शनाला आर्टिस्टच लागतात. तर एक गोष्ट खूप छान आहे, जर तुम्ही मनापासून हे जर काम केलं तर तुम्हाला ही म्हणजे यात अनेक संधी आहेत. म्हणजे मी असं म्हणू इच्छित नाही की ठीक आहे तुम्ही इंजिनियर झाला तर तुम्हाला एका मर्यादित एक्सपोजर पर्यंत जाईल, पण इथे तुम्ही you can switch your career. तुला कालांतराने तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही दुसऱ्या भागामध्ये पण जाऊन काम करू शकता. रवी जाधवांचं नाव तुम्ही ऐकलं असेल. रवी जाधव हा मूळचा कमर्शियल आर्टिस्ट, जे जे स्कूल ऑफ आर्ट पास. त्यांनी जाहिरात क्षेत्रामध्ये ऍडव्हर्टायझिंग एजन्सी, साधारणपणे आपली मुलं पास आउट होऊन जाहिरात क्षेत्रात जातात, ऍडव्हर्टायझिंग एजन्सीला. त्यांनी सुरुवातीला काम ऍडव्हर्टायझिंग एजन्सीमध्ये सुरू केलं, तर त्याच्यानंतर मग ते TVCs बनवायला लागले आणि आज ते फुल फ्लेज चित्रपट दिग्दर्शक आणि सक्सेसफुल फिल्म. तर तुमचा प्रवास हळूहळू असा होऊ शकतो. तर यांच्याकडे तुम्ही एक आपलं इन्स्पिरेशन म्हणून बघा. आपण सकाळी उठतो म्हणजे कुठे संधी आहे याचं मला माहिती आहे. आपण सकाळी उठतो, पहिले ब्रश, पहिले हातात घेतला आपण काहीतरी कोलगेट, आंघोळ, लक्स, शॅम्पू केला, कुठला shampoo, Head and Shoulder, Dove, there are n number of brands. मग पॅकेजिंग एक ऑल टुगेदर नवीन इंडस्ट्रीज आहे, त्यांच्यासोबत ब्रँडिंग ही सेपरेट इंडस्ट्री आहे. म्हणजे डिझाईन इंडस्ट्री आणि पॅकेजिंग इंडस्ट्री या दोन्हीमध्ये तुमची आवश्यकता आहे.
तर इतक्या विविध क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी असताना फक्त स्वतःला डेव्हलप करणं सायमल्टेनियसली हे पण तेवढंच. आणि आज तुम्ही मला वाटतं यंग जनरेशन अतिशय फॉर्च्युनेट आहे. तुम्हाला तुमच्या फिंगर टिपवरती प्रत्येक गोष्ट अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्ही सेल्फ स्टडी नावाची गोष्ट मात्र जरूर लक्षात ठेवा आणि स्वतःला डेव्हलप करण्यासाठी टीचर्स तुम्हाला प्रत्येक गोष्ट प्लॅटरवर आणून देतील, पण त्यांनी फायदा नाही होत. स्पून फिडिंगने कधीही फायदा नाही. तुम्हाला तुमचे स्किल डेव्हलप करणं हे जास्त हे आहे. आता AI आहे आपल्या पाठ्यक्रमामध्ये, AI नाही, पण AI सारखी गोष्ट ज्या इझिली अवेलेबल आहे. बेसिकली तुम्हाला नवीन अपडेट करणं गरजेचं आहे. तशा अनेक संधी आहेत.
सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. आणि आज जो इथे शिबिर चालू आहे त्याच्यातली सगळ्यांनी तुम्ही पुरेपूर फायदा घ्या. भविष्यात तुम्हाला कुठला ट्रेंड फॉलो करायचा आहे, तुमची जी आवड आहे त्याच्यावरती तुम्ही फोकस करा. म्हणजे आत्ता जर तुम्हाला कळलं तर मग नंतर असं व्हायला नको की अरे अरे मी हे करायला पाहिजे होतं, चुकीचा मार्ग निवडला. जे काही तुम्हाला माहिती पाहिजे ती सगळी इकडे आपले शिक्षक देतील. आणि त्याबाहेर तुम्हाला जो काही गायडन्स लागेल सर्वच मिळेल. मी काय आर्टमधला मी एक्सपर्ट नाही आहे, त्याच्यामुळे मी जास्ती काही बोलत नाही, पण तुम्हाला आज जो वेळ मिळणार आहे इथे त्याची पुरेपूर फायदा घ्या, एवढंच सांगतो.